नमस्कार, मी jayshree माझ्या Jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चांदी करेल तुमची चांदीच चांदी. चांदीचे हे उपाय करतील मालामाल. चांदी हा धातू शरीर निरोगी ठेवतो, मात्र चांदीशी निगडीत काही उपाय तुम्हाला व्यवसायात नफा, घरात सुख शांती देऊ शकतात. मन शांत आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी चांदीचे दागिने आवश्यक आहेत असे मानले जाते. चांदी भावनांवर नियंत्रण ठेवण्याबरोबरच संयम आणि चिकाटी आणण्यास मदत करणारा धातू आहे असंही चांदीबाबत बोललं जातं. चांदी तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांवर रामबाण ठरू शकते. मात्र चांदीचे काही उपाय तुम्हाला तुमच्या आरोग्यापासून ते तुमच्या व्यापारापर्यंत उपयुक्त ठरू शकतात. जर एखाद्या व्यक्तीने चांदीची अंगठी घातली तर त्याच्या कुंडलीमध्ये असलेला कमकुवत चंद्र शक्ती प्राप्त करून बलवान बनतो. म्हणूनच कमकुवत चंद्र बलशाली करण्यासाठी चांदीची अंगठी धारण करा. सुखशांती टिकवून ठेवायची असेल तर चांदीच्या भांड्यात कुंकू आणि पाण्याचे काही थेंब टाकून ते चांगले मिसळा आणि घरातील सदस्यांच्या कपाळावर नियमित टिळा लावा. या उपायाने कर्जापासून मुक्ती मिळते, तसेच नोकरीतही प्रगतीची संधी मिळते. शारीरिक समस्या दूर करायची असेल तर चांदीच्या भांड्यात पाणी प्यावं. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते आणि त्याला कोणत्याही प्रकारची शारीरिक समस्या होत नाही. चांदीच्या भांड्यात पाणी प्यायल्याने सर्दी खोकल्यापासून सुद्धा आराम मिळतो. आर्थिक नफा मिळवण्यासाठी चांदीचा छोटा हत्ती आपल्या खिशात ठेवावा. हा उपाय व्यापारी वर्गाने करावा. या उपायाने पैसा आकर्षित होतो आणि व्यवसायात प्रगती होते. ज्या घरात चांदीची भांडी असतात त्या घरात सुख, वैभव आणि समृद्धी मिळते. चांदीचा वापर कर्क, वृश्चिक आणि मीन राशीसाठी चांगले परिणाम देणारा आहे. परंतु मेष, सिंह आणि धनु राशीसाठी चांदी फारशी चांगली नाही. बाकी राशींसाठी ते उर्वरित म्हणजे मध्यम फल देते. चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र यांच्याशी आहे. चांदी शरीरातील पाण्याचे घटक आणि कफ नियंत्रित करते. चांदीच्या वापराने मन मजबूत होते, मन तीक्ष्ण होते. तसेच चंद्राच्या समस्या चांदीच्या वापराने शांत होऊ शकतात. एकादशी आणि प्रदोष व्रत केल्याने चंद्र बलवान होतो. चांदीच्या भांड्यात केशर विरघळवून कपाळावर तिलक लावावा. सुख, शांती, समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होईल. हा प्रयोग गुरुवारी करावा.
नेहमी चांदीच्या भांड्यात पाणी पीत जा. जर तुमच्याकडे चांदीचे भांडे नसेल तर एक ग्लास पाण्याने भरून त्यात चांदीची अंगठी टाका आणि मग ते पाणी प्या. रात्रभर ते अंगठी चांदीच्या पाण्यामध्ये अंगठी घालून ठेवायची. आणि आर्थिक तंगीमुळे त्रस्त आहात, खूप मेहनत करूनही फळ मिळत नसेल तर सोमवारी रात्री चंद्र उगवल्यावर पलंगाच्या चारही कोपऱ्यात चांदीचे खिळे ठोका. या उपायाने पैशाची समस्या दूर होऊ लागते. जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी चांदीच्या डब्यात काळी हळद, नागकुंकू आणि सिंदूर देवी लक्ष्मींना चरणांना स्पर्श करून त्या ठिकाणी ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता. फायदा नक्कीच होतो. जर तुमचा व्यवसाय चांगला चालला नसेल तर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी काळी हळद, 11 गोमती चक्र, एक चांदीचे नाणे पिवळ्या कापडात बांधून ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. रोग बरा होण्यासाठी गोमती चक्र घेऊन चांदीच्या तारेमध्ये बांधून पलंगाच्या डोक्यावर बांधावा. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात एक सुंदर मातीच्या भांड्यामध्ये लाल कपड्यात काही चांदीची नाणी बांधून ठेवा. नंतर भांड्यात गहू आणि तांदूळ भरा. असे केल्याने पैशाची कमतरता घरात भासणार नाही. उच्च शिक्षण आणि करिअरसाठी चांदीचा चौकोनी तुकडा नेहमी तुमच्याजवळ ठेवा. व्यवसायात जर प्रगती हवी असेल तर चांदीचा छोटा हत्ती ठेवा. चांदीच्या भांड्यात थोडे धने आणि त्यात लक्ष्मी गणेशाची चांदीची मूर्ती ठेवा. ही वाटी दुकानाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी पूर्व दिशेला ठेवा आणि दररोज अगरबत्ती लावून त्याची पूजा करा. असे चांदीचे अनेक अनन्यसाधारण फायदे आहेत आणि ते केल्याने आपले जीवन नक्कीच सुखसमृद्धीने भरून जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.